नळदुर्ग येथील एकशे सव्वीस एकरांवर पसरलेल्या ऐतिहासिक भुईकोट किल्ल्यातील नयनरम्य पाणी महाल परिसरातील नर मादी धबधबा दोन दिवसांच्या जोरदार पावसामुळे ओसंडून वाहू लागला आहे. यामुळे स्वातंत्र्य दिनाच्या सुट्टीमुळे किल्ला पाहण्यासाठी येणाऱ्या पर्यटकांमध्ये वाढ झाली होती. आपण ही दृश्य राजनीती चॅनलच्या माध्यमातून पाहत आहात. नळदुर्ग परिसरात मागील दोन रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे कुरनूर प्रकल्पातील बोरी धरण पूर्ण क्षमतेने भरले असून सांडव्यातून वाहणारे पाणी बोरी नदी मार्गे ऐतिहासिक किल्ल्यात प्रवेश करत आहे. याच पाण्यामुळे नर मादी धबधबा आणि शिल्लक धबधबा प्रचंड वेगाने वाहत आहे. परिणामी पर्यटकांची किल्ल्याकडे झपाट्यानं गर्दी वाढत आहे. सध्या बोरी धरणाच्या वरच्या भागात होर्टी, गंधोरा, चिकुंद्रा येथेही दमदार पाऊस सुरू आहे. यामुळे धरण ओसंडून वाहू लागल्याचं पाहायला मिळतं. परिणामी नरमादी धबधबा वाहू लागला आहे. दरम्यान धबधबा पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणावर पर्यटकांची गर्दी होत आहे. यामुळे नळदुर्ग नगर प्रशासन आणि पोलीस प्रशासनाकडे धबधबा परिसरात पोलीस बंदोबस्त ठेवण्याची मागणी नागरिकांकडून केली जात आहे.